कांदा, चिडका कांदा.
बरं, चिडकी आहे. अजून काय? तुम्ही नाही येत ना बस. नवरा चांगला मिळाला ना.
ओ अरे बाप रे, पहिल्यांदा तोंडात चांगलं शब्द ऐकला, ते पण कॅमेरा चालू असल्यामुळे. परत एकदा, परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
कॅमेरा चालू की नाही <laughs>
एक्सक्यूज मी,
हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे custard fruit fruit custard. First time try करते मी, याच्या अगोदर मी कधीही बनवलेलं नाही आहे. आणि बघूया, ट्राय करणार आहे आज फर्स्ट टाईम. ॲक्च्युली थो थोडंसंच बनवणार आहे, कारण ग्रेप्सची क्वांटिटी पण थोडीच आहे. तर म्हटलं आज थोडंसं ट्राय करूयात काहीतरी वेगळं म्हणून. आणि जो स्वयंपाक राहिलेला आहे माझा, बघूयात कसं होतं आहे ते. ते ते सगळे फ्रूट्स वगैरे मी ते ठेवते आहे.
परत एकदा. हा, वन अगेन.
<laughs> मी कधी बनवलं नाही आहे फ्रूट फ्रूट कस्टर्ड. म्हटलं हेल्प करा जरा मला, सांगा.
तसं नाही, तसं तसं नाही. जाय ना,
<laughs> हे मॅडम असं अजून मध्ये मध्ये म्हणजे कुठली गोष्ट बनवायला गेलं ना की हे असंच आहे.
जाय ना का बाई, का डोक्याला खुराक
<laughs> वेल, मी असा विचार करते की नको टाकायला किंवा हे वरतून टाकायचं आहे, तर मला वाटते की फक्त हेच टाकावं, कारण हे खरं तर दुधामध्ये ना फ्रूट्स मिक्स करून खाणं हे खूप चुकीची गोष्ट वाटते मला. बट खायची पण थोडंसं टेस्ट घ्यावी, जाऊ द्यात विचार करते. आता नेहमीच आपण हेल्दी खातो तर कधीतरी हे वेगळं काहीतरी खाऊयात. आणि खरंच ट्राय करू नका, कारण फ्रूट कस्टर्ड कधीही हेल्दीमध्ये येत नाही.
खाऊन दे ना मग.
तुमच्यासाठी बनवते मी काव्या
नाही, मी तर स्वीट खातच नाही आणि दुधाचा मला प्रकार आवडतो.
मी खायला पण मी खायला. I am here, I am there.
आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे कस्टर्ड पावडर.
First powder.
काय नाही होत त्याला, काय नाही होते, जातं मध्ये. आता गॅस बंद केला मी.
अगं गॅस चालू आहे.
ते दररोजचं असतं.
अरे दररोज नसतं, कधीतरी होतं कधी.
एक लिटरचं अर्धा लिटर होतं,
दोन लिटरचा
एक लिटर
एक लिटर.
चला इथे फ्रूट कस्टर्ड कसं मिक्स करतात हे सांगा मला.
मला नाही माहिती,
अरे प्लीज असं नका ना करू, सांगा ना.
सॉरी.
एका बाउल, आता एका छोट्याशा वाटीमध्ये मी कस्टर्ड पावडर जे आहे ना हे ॲड करते. पाण्यामध्ये मिक्स करायचं का दुधामध्ये? एवढं बस ना, का जास्त होईल?
क्वांटिटी I don't know किती घ्यायची ते. तिकडे प्लीज जा आणि अभ्यास करत बस. मी झालं की तुला आवाज देते, प्लीज.
मला कसं माहिती?
टाकू? ह्याला मला कंटिन्युअसली हलवत राहावं लागणार आता. वाटलंच मला ह्याच्या गाठी होतात ना. किती घट्ट झालं लगेच ते.
दाखव.
I should add पाणी. मग जास्त झालंय का कस्टर्ड? सांगा ना यार. कसा नवरा आहे ना, सगळं माहिती आहे पण सांगितलं सगळं. माझा फसला प्लॅन कस्टर्ड फ्रूट सॅलडचा, फ्रूट कस्टर्डचा. काय
अरे मला पण एक प्लॅन आलाय.
साखर टाकू?
मित्रांनो, पण कस्टर्ड पावडर जर टाकल्यानंतर ते घट्टच होत असतं.
आपण इतकं म्हणजे त्यांची क्वांटिटी
हो, तेवढंच असतं.
एवढं घट्ट होतं.
हो, तर ते त्यात साखर टाक आणि गॅस बंद कर.
बंद.
बंद नाही म्हटलं मी, मंद म्हटलं, मंद. बंद नाही म्हटलं, मंद म्हटलं.
बंद म्हणला तुम्ही.
व्हिडिओ चालू आहे, मंद आचेवर.
एवढी बस शुगर.
आ!
थोडं हे लवकर थंड व्हावं म्हणून मी याला खाली आईस टाकला आणि याला थंड करते. तर अशा पद्धतीनं फ्रूट कस्टर्ड बनवून झालेला आहे. पण नवऱ्यानं प्लॅन असा फसवला आहे ना, मी जेव्हा याच्यामध्ये फ्रूट्स टाकत होते ना, तो व्हिडिओ त्यांनी रेकॉर्डच केलेला नाही. आणि दोन मिनिटामध्येच काय म्हटलं होतं की माझा नवरा खूप चांगला चांगला आहे, खूप चांगला आहे, बट त्यांनी अशा मिस्टेक करतात. म्हणजे जे मेन आहे आता फ्रूट कस्टर्डमध्ये मी ते फ्रूट ॲड करत होते, ते मेन व्हिडिओ होता की तो मला व्लॉग शूट करायचा होता आणि तो नेमकं तो ॲड के शूटच नाही केला. डिरेक्टली मी ते फ्रीजमध्ये ठेवताना <laughs> ते पातेलं तेवढा शूट झाला. सो अशा छोट्या मोठ्या चुका होतात आणि it's okay but it's fantastic.
तूच दिसती मम्मा.
मस्त झालं आहे फ्रूट कस्टर्ड. आता हे टेस्ट करूयात, चला.
हम्म. छान झालं, मस्त झालं. काही फसलं नाही प्लॅन. कोणी नाही सांगितलं तरी मी मी स्वतः केलं हे. यूट्यूबवर न बघता, यूट्यूबवरती न बघता मी स्वतः बनवलं हे. काय आणि मस्त झालंय. हम्म. मॅडमची फरमाईश होती म्हणून बनवले.
मॅडम.